कथा पंच सुरजी मान्य व कोणी श्री ब्रह्मानंद नाईक सर यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सानपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा एमडी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने मान्य डीसीपी जुंतूर अमित काळे सर मान्य एसीपी सीबीडी विभाग श्री मयूर भुजबळ सर त्यांच्या पूर्व परवानगीने मान्य पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज धाडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्चाव व माझे सहकारी पी एस आय आकाश ठाकरे व आमच्या पथकाने नेहरू जूनगर रेल्वे स्टेशन पूर्ववर्जला सापळा लावून एक हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेले असून त्याच्या ताब्यामध्ये चौतीस पॉइंट आठ एवढा चौतीस पॉइंट आठ ग्रॅम एवढा वजनाचा दहा लाख चौशे हजार किमतीचा एम डी हा अमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्या विरुद्ध नेहरू पोलीस ठाणे गुळाव पाचशे एक्क्याऐंशी अब्बी पंच्याण्णव दाखल करण्यात आलेला आहे तसेच काल सी आकाश ठाकरे यांनी केलेल्या डिस्कव्हरी पंचनामध्ये पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ करण्यात आलेला आहे तरी नेहरू पोलीस ठाणे नेहरू पोलीस ठाणे तसेच नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एम डी अथवा इतर अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल क्रमांकावरती पोलिसांना संपर्क साधून सदर बाबत माहिती देण्यात येते सदर आरोपी हर्ष धरमपाल चौरसिया यांना मान्य न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलिसांच्या मार्फत करण्यात येत आहे